सच्चा मित्रांनो, तर मी Archana Albhar. तर पहा आता इथं हरभरे शिजून घेतलं, इथं पीठ पण मळून घेतलं आहे आणि हरभऱ्यासाठी सगळं साहित्य काढून ठेवले. तर चला आता कालवण करू. आता वाजले 5:30. तर मला दीदीला पाणी तापायला ठेवायचं आहे, तर पाहू शकता. चला तर तिला ठेवले पाणी तापायला आणि आता घेते सगळं आवरून लवकर लवकर. तर चला आजवर मला गरम पाणी प्यायचं आहे, सगळं आवरून ठेवलं आणि मग मला गरम पाणी प्यावा, तर गरम पाणी प्यायचं आहे. टाईम थोडासा आहे कमी आहे, त्याच्यामुळे लवकर लवकर आवरावं लागते. तिकडं जावर कांदा परतवतो इकडं. चालू चालू दोन्ही कामं चालले. हे बाळा गरम पाणी घे पिऊन, चल बघू, उठ लवकर, चल गरम पाणी घे पिऊन. आता अनुष्का उठली इथं, पाहू शकता इथं उठली, तिला आता गरम पाणी प्यायला देते. उठल्या उठल्या गरम पाणी पिलेलं चांगलं असतं. चपात्या काय करायला घेतल्या आता मी आता इथं सध्या. आणि पलीकडं कांदा पण हलवायचं काम चालू आहे, दोन्ही कामं संगत चालल्यात. तर पहा लवकर लवकर आवरायचं काम चाललं आहे. आणि दीदीला पाणी दिलं आहे प्यायला, दीदी गरम पाणी पित आहे. चला मी चपात्या करून घेते.
दोन्ही कामं संगत चालले आता पाहू शकता. आता भरपूर टाइम झालेला आहे. पटापट आवरावं लागेल. तिला उशीर होतो शाळेत जायला परत सोडवायला.
तर मी घातली कानटोपी आणि दिदीचं डबा आवरायचं काम चाललंय. इथं ती जेवण करते आणि लई थंडी वाजती. 5 किलोमीटर जायचं आहे. सकाळचं 6:15 वाजले. अजून दादू झोपूनच आहे. तर पाहू शकता अजून ते झोपलाय, पण तो काय एका जागेवर झोपत नाही. सगळं एवढं सगळं हिंडून हिंडून आपल्या इथं कोपऱ्यात येऊन परत झोपतोय. तर पहा एका जागेवर काय झोपणार नाही, त्याचं कधी झोपणंच नसतं एका जागेवर. तर चला हिला आता नेऊन सोडते. परत आल्या भरपूर काम आहे, शेतात पण जायचं आहे आज. बाया पण कुलूप खोललेलं आहे आणि गाडी बाहेर लावली. गाडीला चावी चालूच राहिली. दप्तर आणलंय तिचं, आवरतच नाही लवकर लवकर. चल बाळा. दीदीला आले आता सोडून, दादाला उठवते, त्याला गरम पाणी प्यायला देते. हे दादा उठ बाबू, हे उठा. गरम पाणी प्यायला चांगलं असतं. तर पाहू शकता आम्ही सगळेजण आता सवय लावली. मी 3-4 वर्ष झाले मी गरम पाणी पिते. तर चांगलं असतं. तोंडावर त्वचावरती काळे वांग पण नाही राहत आणि फुटकुळ्या पण येत नाही, काही पुळ्या बिळ्या काहीच येत नाही. तर पाहू शकता माझा चेहरा किती क्लिअर आहे. आहे थोडे थोडे डागधब्बे, पण तसे सगळे व्यवस्थित आहे. सकाळ सकाळ गुळ आणि पाणी प्यायचं. तर मी माझ्या मुलांना पण सवय लावली आता आता, आणि शरीर चांगलं पण राहतं. चल दादा गरम पाणी करून दिले, चल उठ उठ, झोपाळू लई, चल. लय आळ्या पिळ्या द्यायची कामं चालल्यात. का चिया नको ना? चिया दे. काल मॅडम म्हणल्या ना चिया प्यायचा नाही, चिया प्यायला शरीरासाठी चांगला नसतो चिया, तरी मग तू चिया दे. हां मला चिया नको, कॉफी दे ना. आता म्हणतोय चिया दे. अशी तर आहे आमचा दादू. घे गुळण पाणी घे पिऊन, करते चिया. तर पहा आज रानात सोयाबीन खुरपायचं आहे, त्यासाठी खुरपे बिरपे काढून ठेवते मी. दादा काय म्हणतो, एक एक्स्ट्रा खुरपं लागेल, एखादं खराब झाल्यावर, एखादा हालत असल्यावर. बघा मुलांना सुद्धा माझ्या शेतीची आवड आहे, त्यांना शेती नाही शिकवायची लय करून, त्यांना शाळेतच पाठवायचे. शाळेत जातात ती शिरोळा. तर पहा त्याचं किती डोकं चालतं हे मला सांगायची. ते म्हणतो एक एक्स्ट्रा ठेव मम्मी. मी त्याला म्हणलं 3 बाया आहे बाहेरून आणि मी एकटी आहे. तर तो मला म्हणतोय तर एक एक्स्ट्रा ठेव मम्मी. त्याच्यावर नको ठेव बाळा, त्याच्यावर नको, कलर जाईन, ट्रॅक्टरवर नको ठेव. हो एक इथं आहे ना, अजून 2 घे, दोनच ठेव चांगले चांगले.
भात घातला, चपात्या केल्यात, भाकरी पण केल्यात, दूध तापात आहे आणि हरभऱ्याचं कालवण पण केलं आहे. पाहू शकता किती राडा पडला. आता एवढा सगळा राडा आवरायचा आणि मग शेतात जायचं. तर पहा एवढे भांडी पण घासायचे आणि मग किचन पुसायचं, घर झालंय, बाहेर पटांगण झालंय. तर मुलांनी माती भरली, तिथं माती आणायला जायची आता. इथून नाही दिसणार. आता भाकर भाजी ते आणि माती आणायला जाते. मी त्या दिवशी बाहेर फुलाची झाडं लावण्यासाठी उकारलं होतं तिथं, म्हणजे व्यवस्थित केलं होतं चांगलं, त्याच्यामुळं म्हणलं आता माती आणायला जावं. काय करतो दादा, काय करतो? तिथं जाऊ नको. तर त्या दिवशी मी इथं हे बनवलं होतं ना झाडं लावण्यासाठी, तर आता त्याच्यात काळी माती आणून वतायचं काम चाललं आहे. तर पाहू शकता गाडीवर तिथून मंगल कार्यालयाच्या तिथून काळी माती आणली, तर मंगल कार्यालय इथे आणि तिथं आमचं रोडचं काम चाललं आहे ना, ती काळी माती आणून टाकलेली तिथं आहे. आम्ही त्या मालकाला विचारले तेव्हा ती काळी माती घेऊन आलो, असं नाही घेऊन आलो. तर पहा आम्ही विचारल्याशिवाय कोणाचं काही घेऊन येत नाही. तर आता काळी माती स्कूटीवर आणली, एक गोणी आणली, मग अशी अर्धी आणली होती, अजून 2-3 गोण्या लागते आणि त्यांना विचारावं लागेल. शेतातून आणायचं म्हणजे लय लांब आहे, शेतातून आणायला परवडणार नाही, त्याच्यामुळे आम्ही इथं विचारलं त्यांना, तर ते हा म्हणले, ते न्या म्हणले, ते आम्हाला मना नाही केलं. तर चला आता माती टाकी दे, परत शेतात पण जायचं. तर पहा सगळं आवरून ठेवलं. आता रानात जायचंय, मुलाला घेऊन ये, मुलाची बाटली भरी दे. मुलं त्याच्या बाटल्या सुद्धा भरत नाही, डबा पण भरत नाही, सगळं आयतं भरून द्यावं लागत, सगळी कामं करावं लागतात. आता घरातली पण सगळी कामं ओके मध्ये झाल्या. दादानी तर काकडी छिल्ली, आता ती परत पुसावं लागेल. तर पहा, तर सगळे डबे बिबे भरून सगळं ओके मध्ये झाले. तर माझा पण डबा मी भरून ठेवलाय. आता शेतात जायचंय, तर अगोदर पाणी आणि डबा नेऊन ठेवावा लागेल, बायांना न्यायला परत यावं लागेल. तर दादाची काकडी कापून देते, त्याला शाळेत काकडी न्यावं लागते, अशी नेत असतोय. सगळी नाही बसायची,
जाऊ दे काही.
बंद कर, बंद कर. सगळं भरलंय, मी पण कपडे बदलले दादा आणि आता आवरायचंय. चल एवढं रानात नेऊन सोडून येऊ टपक्यास आणि मग तुला नेऊन सोडावं लागेल. जर काकडी थोडी का बंद कर. बाटली भरताना थोडं पाणी सांडलं होतं, तर आता पुसून काढते. मला लय राडा आवडत नाही, सगळा साफसफाई लागती. माझी सासू मला म्हणते तू नर्स काय होती, नर्स एवढी साफसफाई करते. आणि माझे मिस्टर म्हणतात मरचीचे कातडे काढते का, थोडं साफसुथरं लागते. तर पाहू शकता लय साफसुथरं लागते.
चल. आता निघलो आम्ही रानात. पाण्याचं ड्रम घेतलं इथं, पाहू शकता पाण्याचं ड्रम आहे 20 लिटरचं. आणि इथं डब्बा घेतलाय, बाकीचे खुरपे बिरपे टाकले त्याच्यात, डबा घेतलाय, बाटल्या घेतल्या, ताटली घेतली, सगळं घेतलंय. आता चालली मी रानात चलत आहे. चला, सोयाबीन खुरपायचे आज, बाया घेतलेल्या आहे आज. याला सोडायचं. आता मी शेतात पाणी घेऊन आलते, पाणी डब्बा आणून ठेवला शेतात. परत म्हणलं मग कोणी जोडीदार नाही सर, 20 लिटरचं ड्रम आहे ते धरायला कोणी राहायचं नाही, म्हणून याला सोबत आणलं. आता घरी जायचं आहे, याला तिथून देवदैठणला घेऊन जायचं, शाळेत नेऊन सोडायचं आहे. तिथून आल्यावर 2 ट्रिपा करायच्यात बाईंला, एका 2 बायांना आजवर आणून सोडायचं, परत एका बाईला आणायला जायचं. अशी कामं आहे आज. आणि आज दिवसभर सोयाबीन खुरपायची. आणि सोयाबीनला रेन पाईपावरती पाणी दिलं तर सोयाबीन इतकं भारी झालं आहे ना, मला तर वाटलं यायचंच नाही, लई टेन्शन आलं होता. पण मित्रांनो आता लय भारी वाटतंय सोयाबीन, मस्त वाटतंय. त्याला फुलं पण लागलेत, फक्त मोठा मोठा गावात काढायची, काय बारकालं नाही काढणार आम्ही. आणि कॅना काढणार आहे, त्याच्यामुळे फक्त कॅना कॅना काढणार आहे आणि कॅना परत बाहेर पण काढावं लागणार आहे आम्हाला. तर पाहू शकता आज अशी कामं आहे. तर चला नेऊन सोडायचं आहे. चला आता याला देवदैठणला नेऊन सोडते. आणि परत 2 बायांच्या ट्रिपा, 3 बायांच्या ट्रिपा करायच्या, म्हणजे त्या 2 ट्रिपा आणि ह्या 2 ट्रिपा होत्या.
दादाला देवदैठणला सोडून आले, आता बायांना घेऊन जाते. तर चला, ही पहिली ट्रिप आहे, दुसऱ्या ट्रिपला परत वापस येते.
मित्रांनो आता झाली सुट्टी, दिवसभर खूप खुरापले, सोयाबीन खुरापले, आता झाली सुट्टी. तर पहा हात कसं झालंय आमचं. तर चला आता मी आले डब्बे न्यायला आणि बायांचं थोडं राहिले तिथं खुरपी त्यात, लय कंबर दुखायला लागले. तर चला आता पाण्याचं डरम वतायचंय बादलीत आणि जायचंय घरी. तर आता चालले बाटल्या आणि डब्बं घेऊन, आता जायचंय घरी. 6 वाजून 10 मिनटं झाल्यात. तर सोयाबीन खुरपायला चालू केलं आहे आज आणि मला वाटते 5-6 दिवस जाईन सोयाबीन खुरपायला. ते गवत आहे सोयाबीनमध्ये, भरपूर गवत आहे, तर पाहू शकता. तर चला आता 2 ट्रिपा करायच्यात, 3 बाया आहेत तर 2 ट्रिपा करायच्यात. तर चलो आता एक ट्रिप सोडून यावं लागेल आणि परत यावं लागेल दुसरी ट्रिप न्यायला. तर चला आता चला ते.
चलो, सोयाबीन पण चांगलं आलंय, त्याला रेन पाईपाने पाणी सोडले, मस्त सोयाबीन आले आता, चांगलं वाटतंय आता. पहिलं मला वाटत होतं चांगलं नव्हतं, हे चांगलं नाही यायचं, पण आता चांगलं आले. तर खुरपे जागेवरच राहू द्या, चला. हा, तर बायांचं चाललाय पोशाख काढायचं काम आता. तर चलो, 3 बाया आहे, सोयाबीन लई मस्त आले. तर मुलं आल्यात आता घरी, आता वाजल्यात 7, आता परत जायचंय शेतात, ठिबक सगळं पांगवायचंय. तर पहा आता पाणी पिते आणि लगेच कपडे बदला, चला लगेच जायचं आपल्याला, येऊ 1 तासात वापस. अलीकडलं ते रान राहिले ते, चला लवकर चला लवकर चला. तर शेतात चालू होतो पहा, याला टिटीचं पिल्लू गावलंय आणि टिटीच्या पिल्लाला हात लावी द्यात. अरे ते शिव्या देईन मग पोरांनो, शिव्या देईन ती. अरे टिटी शिव्या देते बर का. आले सापडून घेऊनच आले.
दाखव.
तर पहा यांना काय सापडलंय, टिटीचं पिल्लू.
किती छान आहे, उडता येते त्याला.
उडतोय ते.
हा, थोडं थोडंच.
तर पहा आम्हाला काय सापडलंय आज. एवढी घाई झाली, 7 वाजून 10 मिनिटं झाल्या तरी यांची इच्छा पूर्ण केली मी. अरे उडालं ते, उडालं, उडालं झालं, आपल्याला जायचंय. अरे तिची आई ओरडते, शिव्या देते, तुला देते ती, तुला अशी सोडून दिल्या मग जमन का? तर चला जायचंय शेतात रेन पाईप पांगवायला. तर आता लाईट आली, तर आम्हाला 2 दिवस झाले लाईट नव्हती, त्याच्यामुळे त्यांनी आता लाईट दिलेली आहे. तर पहा पोराला किती याड लागले, त्यांना म्हणलं मोराची पीस आहे पोरांनो. तर पहा त्यांना सुद्धा शाळेतून आणले मी, त्यांनी मला 5-5 रुपयाची बोली केली, तेव्हा ते मला ठिबक पांगू लागायला आल्यात बरं का. तर पाहू शकता त्यांना इथं आल्या आल्या म्हणलं पोरांनो लय मोराची पीस आहे, तर चला मी मोराची पीस त्यांना दाखवायला जाते. त्यांना तसं कामच व्हायचं नाही, त्यांना लय हुरूप येईन मोराची पीस दाखवल्या.
कुठं आहे सांग ना.
तर चला इतकी दमले ना दिवसभर, सकाळ धरून सकाळची घरची कामं, बायाला आणणे, कोण नाही करायला, सगळं मलाच करावं लागत आहे. दिवसभर इतके दमले ना, मला रील्स काढायला सुद्धा टाईम भेटला नाही, इतकं दमले त्याचं मापच नाही. सोयाबीन खुरापणी चाललेली आहे, तर पाहू शकता मला रील्स काढायला टाईम नाही भेटला. आता थोडंसं म्हणलं रिलॅक्स व्हावं म्हणून मी व्हिडिओ काढायला चालू केला. पहा पडले होते, दिवस नाही राहिला.
किती छान काम कर. व्यवस्थित आहे, सांग.
बघा त्याला किती याड लागले, लय नाचत आहे नाचत आहे पार, इतका याड लागले त्याला.
सांग ना, सांग ना, आई सांग ना कुठं आहे, कुठे सांग ना,
चांगला चांगला
कुठे सांग ना, सांग ना.
त्यांची खुशी बघा किती खुशी आहे, लय खुशी लय खुशी झाली. तीच पिसं पडल्यात तर पाहू शकता.
अयो वाघाने.
तर पहा मला काय सापडलंय आता.
मग हे माझं सगळे.
दिवसभराचा थकवा जाण्यासाठी गरम गरम पाण्याने आंघोळ केली आता, तर पाहू शकता. आणि आता मस्त घरचं तूप आहे आणि रवा करायचा आहे मस्त तुपात दूध टाकून. आता दुसरी काही करायची अपेक्षाच नाही राहिलेली, आता फक्त रवाच करणार आहे मस्त दुधात. घरचं गाईचं तूप बनवलं होतं थोडंसं साई काढून काढून, त्याच्यात आता रवा बनवतो मस्त. आणि चला मग आता तेवढा खातो आम्ही आणि झोपतो. Bye bye. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून सांगा.